बीडच्या पालकमंत्री पदावरनं Pankaja Munde आणि धनंजय मुंडेंना सर्वपक्षीय नेत्यांकडनं विरोध होतोय. Pankaja Munde आणि धनंजय मुंडे यांना पालकमंत्री न करता अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीसांनी पालकमंत्री पद घ्यावं अशी मागणी भाजपचे आमदार suresh dhas यांनी केली आहे. मुंडे भाऊ बहीण सोडून कोणालाही करा अशी मागणी दमानिया यांनी देखील केलेली आहे.
Pankaja Munde झाल्या पालकमंत्री चालणार आहे का?
नाही, आम्ही आमचं आम्ही मा- पालकमंत्रीपद सांगितलेलं आहे.
हम्म.
देवेंद्रजी फडणवीस नाही तर अजितदादा, नाहीतर एकनाथ शिंदे साहेब, तिघापैकी एकच पालकमंत्री पाहिजे आम्हाला, कोणी बी.
Dhananjay Munde पण नको, Pankaja Munde पण नको, Dhananjay Munde मंत्री पण नको तुम्हाला तर.
अजिबात नाही. Pankaja मुंडे, पंकजाताईंनी माझ्या विरोधात काम केलेलं आहे, त्या काय मला न्याय देणार आहेत उद्या?
हम्म.
त्यांचे शिट्टीवाले लोक सांभाळीत बसतील, मग मी कशाला रा- राजकारणात राहील?
हम्म.
माझ्या मागं ज्या लोकांनी मतदान दिलेलं आहे त्यांची कामं नाही झाल्यावर जोड्याने मारतील ना मला उद्याच्याला लोक. पंकजाताई येणार, शिट्टीवाल्याच्या घरी जाणार, शिट्टीवाल्याचा प्रचार करणार.
हम्म.
म्हणजे परत कमळाचं चिन्ह फुलवायचंय, कमळाची बाग फुलवायची पंकजाताईंना का शिट्टीची बाग फुलवायची ते तो पक्षाने ठरवावं ना.
कोणीही स्वीकारलं तरीही चालेल, पण दोघंही भाऊ बहीण म्हणजे धनंजय आणि Pankaja Munde यांच्याकडे कुठच्याही परिस्थितीत गेलं नाही पाहिजे. खरं तर त्यांच्या पक्षाकडे गेलं नाही पाहिजे. इतर कोणीही व्यक्ती maharashtraतील चालेल.